ही या इथून तिला अशी मध्ये छदली शिर हे टाकी आहे.
एक
आता हे चार फुटावर न्यायला तू.
मी नाही नाही ते तसं ते सगळं. हे हे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas Pawar. आपण आहात माझ्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, अरे नाव कसलं सांगायचं, नाव माहिती आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज आज चाललोय मी सागर भाऊच्या गावाला, तेही मुळशीमध्ये, मुळशीमध्ये मांदेड गावामध्ये. आज एक छोटं मोठंसं काम आहे, म- मधुकामिनीची झाडं लावायची आहेत. परत अं, हा त्यांना पाणी पण द्यायचं आहे, त्याला काहीतरी नवीन पण शिकायला भेटेल या अर्थाने काहीतरी. चला तर मग बघूया.
गावाची लोक डांबराच्या रस्त्यावर चालली ना बिना चपलीचं तरी त्यांना काय नाही होणार. पण तू जर चालला ना, तू म्हणशील तव्यात उभं केलं काय मला तापलेलं आहे.
नाही, मी चालतो की.
ते चालणं आणि हे उन्हाचं चालणं, मातीत चालला तरी पाय फोड येतात पायाला.
चाललोय मी मागं.
अरे हे काय ऊन आहे का तवा? उन्हाळ्यात दाखव चालून मला इथं.
अरे रोज रोज चालणार, एक दिवस चालून थोडासा फरक आहे असं असं म्हण.
हे काय आता काय ऊन आहे का तवा? जमीन तापली पण नाही.
उन्हाळ्यामध्ये बसूच वाटत इथं.
उन्हाळ्यात आहे ना असे झळा येतात, झळा अंगावरती इथं
चालताना माती जरी पाया उडली ना तरी चटके बसतात.
चटके बसतात. त्या आज काय हे काही टेम्परेचर नाहीये काही, हे नॉर्मल टेम्परेचर आहे आता दिवसभर.
उन्हाळ्यात असं बसू शकत नाही.
तू झाडाखाली सुद्धा जाऊन बसू शकत नाही सावलीला उन्हाळ्यामध्ये इथं.
एवढं काम केलं तर मेला पण होतो अंगात घामाच्या धाराच मग.
अकरा वाजली की असं वाटतं आता कधी घरात जाऊन नाही तर कुठेतरी सावलीला जाऊन बस. सावलीला गेलं ना काय होतं, झाडाखाली सावली असती पण येणाऱ्या झळ्या आहेत ना नुसते अशा आपल्याला दिसतात झळ्या अशा.
शरीरातनं पाणी पडतं बाहेर
पेट्रोल कसं सांडलं होते वा हे येतं वरती तसं दिसतं रोड वा वा शेताकडे पाहिलं.
त्याला मृगजळ म्हणतात.
आग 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 होती, झाडाखाली बसवत नाही का कुठं बसवत नाही नुसतं.
शिकला का शाळेत मृगजळ?
तो सायन्स तरी सायन्स आहे मराठी.
पण ते कापलेलं असं जागजागी टाकायचं त्याच्यात लाईनीत असं.
हां,
ही या की थोडं तिला अशी मध्ये छदली, चिरली आणि आणि तशीच पिशवीत भरली त्यांनी.
हम्म, हम्म. हम्म. तशीच लावली जाऊन
मग ते उगवलं,
मग ते माती पाणी जाऊन हे होऊन ते ह्या गांडीला जोर आला.
जीव झाला.
मग हे असं झालं.
हम्म.
हम्म.
तेच मी म्हणतोय, प्रत्येक ह्याला तुकडा आहे मोरवर, काय भानगड आहे
हा, कसं केलं म्हणले तुम्ही?
हे बा. हे आहे ना, हे लाकूड हे इथून हे कट केलं इथं त्यांनी, इथं खाच्या घातला, मध्ये खाच्या घातला त्यांनी, इथं मध्ये खाच्या घातला,
हा हा,
दे
एक वर केलं,
इथे खाप केली, ते वर केले आणि मातीत कोंब
दोन ते द्या.
एक मातीत कोंबले. ओके,
त्या इथं लई
हे टाकी हे
एक
आता हे चार फुटावर नेलं तू,
मी नाही नाही ते तसंच आहे सगळं. ही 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 लाईन दिसतच नाही का मला? दिसतंय की मी काल दत्ताला तेच म्हणते, इकडं जरा रुंदच झालं.
मग तुम्हीच लावलं ते.
मी लावलं पण दत्ताने पहिलं लावलं, मी काय करणार दुसऱ्या वळीला?
हम्म.
मी उलट त्याला म्हणत होते असं जरा जवळ लाव.
जर खतमूट टाक, खतमूट टाक, खतमूट टाक,
आता ते वेगळं होईल ना, मग तसंच लावायला पाहिजे.
लावू हो दे, हे काय अंतर हे मोरच्या तोंडाला तसं होणार आहे कशा.
कोणच्या
आता मग आजी मी माप घेतलं ना, हे एक दोन तीन फक्त चुकल्यात, नाही तर बरोबर तीन फुटावा लागले, कळलं का?
हम्म, हम्म.
आता मी दांडकं टाकीत आलो होतो, आता एक चार फुटावा आलं.
हे टाकायचं आहे ना खत,
अरे खट्ट टाकायचं राहिले बोलायचं ना.
इकडे पण टाकले ना.
टाकलं इथं टाकलं.
अरे खेळलं याला पहिलं
हे ह्याच्यात काय असतं, काय काय असतं दादा?
काय नाही, निस शेणखत आहे, राख आहे.
राख आणि शेणखत. असं करा, असं.
चल. अरे वा.